माझं नाव सागर नंद पाटील आहे. मी या मंडळात दोन वर्ष झाली. आम्ही येतो चेन्नई कोळीवाड्यात येतो, ठाणे कोपरीमधनं, पूर्वमधून. पण आम्हाला असं वाटत नाही की आम्ही अ, इकडचेच रहिवासी नाही, तसं वाटत नाही, इकडचेच रहिवासी आहोत. या पद्धतीने आम्ही या थरामध्ये या गोविंदासोबत असतो. मी गेल्या वर्षीपासून आलोय, दोन वर्ष झाली आहेत. पण या मंडळात मी बेसला झालो डायरेक्टली. बेसला आल्यानंतर माझ्या बाजूला एक स- संगम म्हणून एक पोरगा होता. तो यावर्षी यावर्षी नाही येतो, पण तो माझ्या सोबत असला असताना लास्ट इयरला सोबत तो जोडीने उभा राहायचा माझ्यासोबत. पण त्याची आठवण म्हणून एक सो- सांगतो तुम्हाला, त्याच्यामुळे मी खूप शिस्तीचं पालन केलं, सोबत त्याच्यासोबत राहिलो. त्याने मला सांगितलं कसं पकडायचं, या गोष्टी क्लिअर करून माझ्यासोबत तो राहायचा उभा. हेच मला खूप दुःख वाटतं की यावर्षी तो नाहीये. पण तो या तो यावर्षी का नाहीये, त्याचं दु- दुर्घटना घडली, अं, त्याला एक अटॅक आला म्हणून तो ऑफ झाला. त्या गोष्टीला आता झाले सात सात आठ महिने झाले त्या गोष्टीला. पण त्याचं असं दुःख वाटते की तो असला पाहिजे. त्याची एक भावना म्हणून मी यावर्षी स्वतः उभं राहून या मंडळाने लास्ट इयर आठ थर लावून सलामी दिली टेंभी नाक्याला. तेव्हा माझं हे स्वप्न लहानपणापासून होतं, पण यावर्षी ते मी स्वतः पूर्ण केलं यांच्या मंडळात येऊन. पण काय पुढच्या वर्षी पण याच मंडळात येऊन मी अजून स्वप्न पूर्ण.
ठाण्याची शान पाचपाखाडीचा मान, ठाण्याची हंडी दिघे साहेबांची. ठाण्याची शान पाचपाखाडीचा मान, ठाण्याची हंडी दिघे साहेबांची. धर्मवीरांना मान वंदना दे, वाडकर दादांना मान वंदना दे. धर्मवीरांना मान वंदना दे, वाडकर दादांना.